संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर परळीत त्याच्या समर्थकांकडून जोरदार आंदोलन केलं गेलं. वाल्मिक अण्णा देव माणूस आहे, वाल्मिक अण्णा फक्त माणूस नाही तर विचार आहे, असं त्याच्या कार्यकर्त्यांकडून सांगितलं गेलं. वाल्मिक कराडला सोडण्याच्या मागणीसाठी त्याच्या आई आणि पत्नीसह त्याचं अख्खं कुटुंब ॲक्टिव्ह झाल्याचंही पाहायला मिळालं. पण एकीकडं हे सगळं होत असतानाच वाल्मिक कराडबाबत होणारे नवनवीन खुलासे मात्र वाल्मिक कराडला डोकं वर काढून देताना दिसत नाहीयेत. आधी फक्त खंडणी प्रकरणात दोषी असलेल्या वाल्मिक कराडवर संतोष देशमुखांच्या हत्येच्या प्रकरणात मोक्का लागला आणि वाल्मिक कराड या प्रकरणात पुरता अडकला. त्याचा हत्येच्या प्रकरणातील संबंध शोधण्यासाठी त्याला 22 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीही सुनावण्यात आली आहे. त्यामुळे CID आणि SIT कडून त्याच्या विरोधात पुरावे गोळा करण्याच्या प्रक्रियेला वेग आलाय. खंडणी प्रकरणातही त्याला जामीन मिळण्याची शक्यता कमी आहे. त्याच्याशी संबंधित दोन व्यक्तीही परदेशात असल्याची माहिती देण्यात आली आहे. त्यामुळं वाल्मिक कराडची विदेशातही संपत्ती आहे का याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. तसंच मोक्कांतर्गत तपासासाठी या प्रकरणात CIDचे तपास अधिकारीही बदलले जाणार आहेत. वाल्मिक कराडच्या चौकशीत नवीन कोणते खुलासे झाले, कोणते नवीन अपडेट समोर आले, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 31 डिसेंबरला आवादा कंपनी खंडणी प्रकरणात CIDला शरण आलेल्या वाल्मिक कराडची 14 दिवसांची पोलीस कोठडी 14 जानेवारीला संपली. तेव्हा त्याला केस कोर्टात हजर करून त्याची पोलीस कोठडी वाढवण्याची मागणी CID कडून करण्यात आली. पण कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी कोर्टात जोरदार युक्तिवाद केला. वाल्मिक कराड विरोधात खंडणी प्रकरणात पोलिसांना कोणतेही ठोस पुरावे न मिळाल्यामुळं आणि खंडणी प्रकरणात 14 दिवसांपेक्षा जास्त दिवसांच्या पोलीस कोठडीची तरतूद नसल्याचं सांगत ठोंबरेंकडून वाल्मिक कराडच्या न्यायालयीन कोठडीची मागणी करण्यात आली. त्यानुसार त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी केस कोर्टानं सुनावली. त्यामुळे वाल्मिक कराडला जामीन मिळण्याच्या शक्यता वाढल्या. पण त्याचवेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या SIT कडून वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आला. वाल्मिक कराडचा हत्या प्रकरणातही संबंध असल्याचं सांगत SITनं ही कारवाई केली. 15 जानेवारीला त्याला बीड सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. संतोष देशमुखांचं अपहरण झालं त्याचवेळी सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड या तिन्ही आरोपींमध्ये फोन कॉल झाल्याचं SITनं न्यायालयात सांगितलं. त्यामुळं त्याचा या प्रकरणातला सहभाग तपासण्यासाठी त्याच्या पोलीस कोठडीची मागणी SIT कडून करण्यात आली. तेव्हा सत्र न्यायालयानं वाल्मिक कराडला 7 दिवसांची पोलीस कोठडीही सुनावली. त्यामुळं आता हत्या प्रकरणात वाल्मिक कराडची चौकशी होते. दरम्यान काही दिवसांपूर्वी SITचं पथक बरखास्त करण्यात आलं होतं. SITच्या पथकातील अनेक अधिकाऱ्यांचे वाल्मिक कराडसोबत फोटो आढळल्यानं SITवर आक्षेप घेण्यात आला होता. त्यामुळं जुनी 9 अधिकाऱ्यांची SIT बरखास्त करून 6 अधिकाऱ्यांचा समावेश असलेली नवीन SITचं पथक आता स्थापन करण्यात आलंय. पोलीस उपमहानिरीक्षक बसवराज तेली या SITचे प्रमुख आहेत.
आता CIDचे तपास अधिकारी अनिल गुजर यांच्याकडे असलेला तपासही CIDचे किरण पाटील यांच्याकडे सोपवण्यात येणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह एकूण 9 जणांवर मोक्का लावण्यात आलाय. मोक्कांतर्गत कारवाईचा तपास DYSP रँकच्या अधिकाऱ्यांकडून केला जातो. अनिल गुजर हे पोलीस निरीक्षक रँकचे अधिकारी असल्यामुळं या प्रकरणाचा पुढचा तपास DYSP अर्थात उपअधीक्षक रँकचे अधिकारी असलेल्या किरण पाटील यांच्याकडून केला जाणार आहे. दरम्यान वाल्मिक कराडच्या चौकशीत पोलिसांना वाल्मिक कराडच्या संपत्तीबाबत माहिती सुद्धा मिळाली आहे. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्या नावावर मोठं घबाड असल्याचं सांगितलं जात आहे. पुण्यातील प्रतिष्ठित अशा FC रोडवर ज्योती जाधवच्या नावानं 2 ऑफिसेससाठी जागा खरेदी करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेज समोर उभ्या राहत असलेल्या बिल्डिंगमध्ये कोट्यवधी रुपये खर्चून ही ऑफिसेस खरेदी करण्यात आल्याची माहिती मिळते. त्याबाबतची कागदपत्रही पोलिसांना मिळाली आहेत. यासोबतच पुण्यातल्याच हडपसर परिसरातील अमेनोरा पार्क टाउनशिपच्या सेक्टर R21 tower 33 17वा मजल्यावर 7 नंबरचा एक फ्लॅट, तर R21 tower 33 8 नंबरचा दुसरा फ्लॅट असे एकूण 2 फ्लॅट तिच्या नावावर असल्याचं सांगितलं जात आहे. तर खराडी इथल्या गेरा ग्रीन्सविले इथे एक फ्लॅट असे एकूण 3 फ्लॅट पुण्यात ज्योती जाधवच्या नावावर आहेत. तसंच ज्योती जाधवपासून वाल्मिक कराडला 2 मुलं असून त्यांच्या नावावरही काही संपत्ती कराडनं खरेदी केल्याचं सांगितलं जात आहे. यासोबतच वाल्मिक कराडच्या स्वतःच्या आणि पहिली पत्नी मंजिली कराडच्या नावावर पिंपरी चिंचवडमध्येही 2 आलिशान फ्लॅट असल्याचं समोर आलं होतं. एप्रिल 2016मध्ये वाकड परिसरातल्या पिंक सिटी रोडवर मी कासाबिला सोसायटीत मंजिली कराडच्या नावावर 2 BHK flat, तर पार्क स्ट्रीट सोसायटीत वाल्मिक कराडनं जून 2021मध्ये 4 BHK flat खरेदी केला होता. काळेवाडी इथल्या पार्क स्ट्रीट सोसायटीच्या 6व्या मजल्यावर असलेल्या 4 BHK फ्लॅटचा सुमारे 1,55,444 रुपयांचा कर वाल्मिक कराड करून थकवण्यात आला होता. त्यामुळं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या करसंकलन विभागाकडून त्याच्या स्ट्रीट पार्कमधल्या फ्लॅटच्या लिलावाची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यामुळं हा फ्लॅट वाचवण्यासाठी कराडच्या कुटुंबियांकडून धावपळ करण्यात आली. त्याच्या कुटुंबियांकडून कराची ही रक्कम ऑनलाईन पद्धतीनं भरण्यात आली. तर वाकड इथल्या फ्लॅटच्या 20,671 रुपयांच्या करापैकी 9,687 रुपयांचा करही ऑनलाईन पद्धतीनं भरण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं वाल्मिक कराडच्या फ्लॅटचा लिलाव सध्या तरी टळल्याचं समोर येत आहे. इतकंच नाही तर वाल्मिक कराडची परदेशातही संपत्ती आहे का याचाही CID कडून शोध घेतला जातोय. काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडकडून 3 मोबाईल फोन जप्त करण्यात आले होते. या मोबाईलमधील काही सिम कार्ड्स विदेशात रजिस्टर असल्याची माहिती समोर आली. या सिम कार्डवरून काही लोकांना फोनही करण्यात आले होते. विदेशातून फोन करणारी व्यक्ती ही वाल्मिक कराडचीच नातेवाईक असल्याचं माध्यमांकडून सूत्रांच्या हवाल्यानं सांगितलं जात आहे. वाल्मिक कराडचे आर्थिक व्यवहार बघणारी व्यक्तीही परदेशात असल्याची माहिती CIDला मिळाली आहे.
वाल्मिकची जवळच्या नातेवाईकाच्या नावे विदेशात गुंतवणूक असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं CID कडून कराडची विदेशात काही संपत्ती आहे का याचाही शोध सुरू आहे. दरम्यान आवादा कंपनी खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आल्यानं त्याच्या वकिलांनी या प्रकरणात त्याला जामीन देण्यासाठी प्रक्रिया सुरू केली होती. पण या जामिनावर CID कडून आक्षेप नोंदवण्यात आला. या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू आहे. वाल्मिकला जामीन मिळाला तर त्याच्याकडून पुराव्यांमध्ये छेडछाड होऊ शकते असं CID कडून कोर्टाला सांगण्यात आलंय. त्यामुळं खंडणी प्रकरणातही वाल्मिकला जामीन मिळण्याच्या शक्यता आता मावळल्या आहेत. दरम्यान या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेनं आपल्याला बीडऐवजी लातूरच्या कारागृहात ठेवण्याची मागणी केली होती. त्यामुळे त्याला आता सुरक्षेच्या कारणास्तव लातूरच्या साई परिसरातील जिल्हा कारागृहात ठेवण्यात आलंय. एकंदरीतच वाल्मिक कराडची पोलीस कोठडी 22 जानेवारीला संपणार असल्यानं ही कोठडी वाढवून मिळवण्यासाठी त्याच्या विरोधात सबळ पुरावे गोळा करण्याचे प्रयत्न CID आणि SIT कडून केले जात आहेत. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासात काय समोर येणार, त्याचा संतोष देशमुखांच्या हत्येत थेट सहभाग होता का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.